नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कलाने ती फाईल पाहिलेली असते आणि त्यामुळे कला खूप खुश असते. अद्वैतचं तिला कौतुक वाटत असतं. आता कला ही तोच विचार करत चाललेली असते. आता त्याचवेळी रोहिणी आत्या आणि राहुल कलाला पाहतात. आता कलाला मुद्दामून भडकवण्यासाठी राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा अगं तुला माहीत आहे का, अद्वैतने खरेंची जमीन विकत घेतली आहे, त्यांचं घर विकत घेतलं आहे. तर रोहिणी आत्या नाटक करत म्हणतात, काय, अद्वैतने खरेंची जमीन विकत घेतली आहे, पण का? तर राहुल म्हणू लागतो, मम्मा अगं तुला तर माहीतच आहे आपला अद्वैत किती प्रॅक्टिकल आहे आणि त्याला बिझनेस वाढवायला किती आवडतो. आणि त्याला वाटत होतं की कायमच त्याचा विचार होता की आपला बिझनेस हा एकदम परफेक्ट लोकेशनवर असावा, प्राईम लोकेशन असावं आणि खरेंचं घर हे एकदम प्राईम लोकेशनवर आहे हे तो मला वारंवार सांगायचा आणि शेवटी त्याने ते करून दाखवलंही. त्याने ती जमीन, त्याने ते घर विकत घेतलं. आता त्या ठिकाणी चांदेकरांचा नवीन बिझनेस उभा राहणार आहे. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, हो रे, अरे खरेंचं घर म्हणजे कोल्हापुरात एकदम प्राईम लोकेशनवर आहे, परंतु जर अद्वैतने ती जमीन विकत घेतली असेल तर खरेंचं काय? कारण काही झालं तरी लोकेशन जरी प्राईम असलं तरी ते आपल्या कलाचं घर आहे ना, मग आज तिचं घर असं हिरावून घेणं किती चुकीचं वाटतंय, ते सुद्धा आपल्या बिझनेससाठी. तर राहुल म्हणू लागतो, हो ना, परंतु काय करणार, बिझनेस वाढवण्यासाठी करावं तर लागणारच ना, कारण बिझनेस हा अद्वैतसाठी किती महत्त्वाचा आहे हे तर तुला माहीतच आहे. आणि तसंही त्या खरेंजवळ पैसेही नव्हते आणि म्हणूनच अद्वैतने ती जमीन घेण्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे ते प्राईम लोकेशन आणि दोन म्हणजे खरे कधीही कर्जाचे हप्ते फेडू शकत नाहीत हे अद्वैतला चांगलंच माहीत होतं आणि म्हणूनच अद्वैतने ती जमीन, ते घर विकत घेतलं आहे. रोहिणी आत्या म्हणू लागतात, म्हणजे याचा अर्थ एवढाच होतो की खरेंचा स्वाभिमानच अद्वैतने विकत घेतला आहे. कारण अरे बघ ना, ज्यांच्याजवळ वीस रुपये रिक्षाला द्यायला नसतात ते कर्जाचे हप्ते कुठून फेडणार आहेत हे अद्वैतला चांगलंच माहीत होतं आणि म्हणूनच अद्वैतने ती जमीन विकत घेतली आहे. एका अर्थाने खरंच बरं झालं ना. परंतु तर त्यानंतर राहुल म्हणू लागतो, मम्मा अगं तू म्हणतेस ते कणा वगैरे. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, पाठीचा कणा नसलेली माणसं म्हणजेच खरे. तर आता राहुल म्हणतो, हो ना, अगदी खरं आहे, ज्यांच्याजवळ अजिबातच पैसे नाही असे कर्जाचे हप्ते कसे फेडणार आहेत. बरं झालं की अद्वैतने ती जमीन आपल्या ऑफिससाठी विकत घेतली आहे. आता चांदेकरांचा बिझनेस असा भरभराटीने वाढेल ना, खरंच कमाल, असं म्हणत आता रोहिणी आत्या आणि राहुल कलाला भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. आता हे सगळं ऐकल्यानंतर कलाला खूप राग येतो. कला ही रागानेच निघालेली असते. आता राहुल आणि रोहिणी आत्या हे सर्व दृश्य पाहतात.
कला ही रागानेच रूममध्ये येते. आता लॉकरमध्ये असणारी जमिनीची फाईल कला हातात घेते आणि रागानेच ती हॉलमध्ये यायला निघते. आता हॉलमध्ये येताच कला ही मोठ्यानेच अद्वैतला आवाज देत म्हणते, चांदेकर. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो, कारण सर्वजण एकत्रच असतात. आता रोहिणी आत्ता आणि राहुल ती मजा पाहण्यासाठी कलाच्या मागे मागे हॉलमध्ये पोहोचलेले असतात. तर इकडे अद्वैत कलाला विचारतो, काय झालं एवढं किंचाळायला? तर कला ही अद्वैतला फाईल दाखवत म्हणते, ही ही फाईल पाहिल्यानंतर मी काय करावं अशी तुझी अपेक्षा होती? आता मात्र अद्वैत शांतच होतो. तर कला म्हणू लागते, बोल ना, तुझी अपेक्षा काय होती? मी शांत राहावं, मी काहीच बोलू नये. मला मान्य आहे की रिक्षाचे वीस रुपये देण्यासाठी आमच्याजवळ पैसे नाही आहेत, परंतु आमचा स्वाभिमान आमच्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्ही असाल सोन्या चांदीचे व्यापारी आणि असाल श्रीमंत, परंतु आमचा स्वाभिमान हीच आमची श्रीमंती आहे आणि त्यामुळे तू आमचा स्वाभिमान असा विकत घेऊ शकत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचा स्वाभिमान उंचावण्यासाठी दुसऱ्यांना असं मागे खेचू शकत नाही. मला मान्य आहे की आम्ही कर्जाचे हप्ते फेडू शकत नाही, परंतु त्यासाठी आम्ही प्रयत्न तर करत होतोच ना. मग तू असा का वागलास चांदेकर? चांदेकर, मी तर तुला एक चांगला माणूस समजायला लागले होते, परंतु नाही, तू प्रॅक्टिकल the अद्वैत चांदेकरच आहेस. ज्याला कोणाच्या भावनांची, माणसांची किंमतच नाही असा अद्वैत चांदेकर. चांदेकर, माझ्या दुकानाविषयी माझ्या काय भावना आहेत आणि ते दुकान टिकवण्यासाठी मी किती अतोनात प्रयत्न करत होते हे तू स्वतःहून पाहिलंयस. माझं दुकान जळून खाक होत होतं तरीसुद्धा मी माझं दुकान सोडण्यासाठी तयार नव्हते. त्यावेळी त्या आगीच्या डोहात उडी घालून तू माझा जीव वाचवलास. त्यावेळी तू मला त्या आगीतून बाहेर काढलंयस. हे सगळं काही मी अजूनही विसरले नाही आहे चांदेकर. परंतु मला वाचवणारा चांदेकर, परंतु तू आज असा का वागलायस? ज्या घरामध्ये मी लहानाची मोठी झाली, जे घर म्हणजे माझं सर्वस्व आहे, तेच घर तू विकत घेतलंयस. असं म्हणत कला ही रागानेच अद्वैतकडे पाहत असते. कला ही अद्वैतला म्हणू लागते, बोल चांदेकर, तू असा का वागलायस? मग आता मला एका गोष्टीचं उत्तर दे. ज्या माणसाने माझा जीव वाचवला, ज्या माणसाने माझं दुकान जळत असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या आगीमध्ये उडी घेतली, तो अद्वैत चांदेकर खरा आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचा विचार न करणारा, दुसऱ्यांच्या आनंदाचा चुराडा करणारा चांदेकर खरा आहे? बोल चांदेकर. परंतु अद्वैत मात्र काहीच बोलत नसतो. आता रोहिणी आत्यांना या सगळ्या गोष्टीमुळे खूप आनंद वाटत असतो, परंतु आबांना मात्र खूप वाईट वाटत असतं. सरोज मॅडम कलाकडे रागाने पाहू लागतात. तर कला पुढे टाळ्या वाजवत म्हणते, वा, म्हणजे आता तुला वाटत असेल की ही गरीब खरे माझ्या ताटाखालची मांजर होऊन राहील.
अरे एखाद्याने किती अप्पलपोटी असावं, किती स्वार्थी असावं. अरे तू जे आज काही केलंयस ते कोणाच्या बाबतीत केलंयस तुला माहीत आहे का? अरे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, स्वतःचा बिझनेस उंचावण्यासाठी तू माझ्या आईवडिलांना वेठीस धरलंस, माझ्या आईला, बाबांना आणि बहिणीला. आता तुला वाटत असेल मी कलापेक्षा किती वरचढ आहे, या खरेपेक्षा किती वरचढ आहे. बघ खरे, मी तुझ्या आईवडिलांची जमीन विकत घेतली आहे. त्यांचं घर आता माझ्या ताब्यात आहे, माझ्या नावावर आहे. हेच तुला दाखवून द्यायचं असेल ना? चांदेकर, अरे तू माझ्याशी कसाही वागलास तरी मनात कुठेतरी मला माहीत होतं की तू चांगला पारदर्शक व्यक्ती आहेस. तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये एक आदर्श निर्माण झाला होता. तुझ्याविषयी माझ्या मनात विश्वास निर्माण झाला होता. परंतु चांदेकर, तुझ्या आजच्या या वागण्यामुळे माझ्या मनातील विश्वासाला तडा गेला आहे. असं म्हणत कला खूप रडत असते आणि अद्वैतला जाब विचारत असते. परंतु अद्वैत मात्र काहीच बोलत नाही. आता सरोज मॅडम चिडतात आणि म्हणू लागतात, अगं जरा ऐकून तरी घे. परंतु त्याचवेळी आता कलाचे आई वडील तिथे येतात आणि संगीताताई म्हणू लागतात, थांब कले, काय चाललंय गं तुझं? तू जावई बापूंना एवढी का बोलायला लागलीस? आता मात्र कलाला काहीच कळत नाही. परंतु संगीताताईंना मात्र कलाच्या वागण्याचा खूप राग आलेला असतो. संगीताताई उलट कलाला जाब विचारत म्हणू लागतात, कला तुला कळतंय का तू कोणाशी काय बोलत आहेस ते? तर कला म्हणू लागते, आई मला माहीत आहे की चांदेकर तुझा जावई आहे, परंतु आजही तू त्याचीच बाजू घेणार आहेस का? त्याने काय केलंय हे तुला माहीत तरी आहे का? तर संगीताताई म्हणू लागतात, मला सगळं काही माहीत आहे. तर कला म्हणू लागते, आई एवढं सगळं तुला माहीत असूनसुद्धा तू त्याचीच बाजू घेणार आहेस का? अगं आई, त्याने आपलं घर विकत घेतलं आहे, ते सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी. तर संगीताताई म्हणू लागतात, बस कले, आता एक शब्दही बोलू नकोस. जी गोष्ट तुला माहीत नाही ती गोष्ट बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. अगं कले, त्यांनी आपलं घर विकत घेतलं नाही आहे, तर ते आपलं घर त्यांनी वाचवलं आहे. आता मात्र कलाला धक्काच बसतो. कला विचारते काय? तर संगीताताई म्हणू लागतात, हो, कारण ज्या दिवशी पतसंस्थेची माणसं आपल्या घरी आली होती, त्यांनी आपलं घर विकत घेतलं, त्यांनी आपलं घर आपल्याला खाली करायला लावलं, त्यावेळी मी, काजू आणि तुझे बाबा रस्त्यावर आलो होतो, पूर्णपणे रस्त्यावर आलो होतो. काय करावं काहीच सुचत नव्हतं. परंतु त्यावेळी हेच हेच माणूस देवासारखे तिथे धावून आलेत आणि त्यांनी आपलं घर वाचवलं आहे. कला, अगं तुला काय वाटतंय, त्यांनी आपल्यासाठी काहीच केलं नाही आहे का गं? त्यांनी आत्तापर्यंत आपल्यासाठी जे काही केलं आहे ते आम्ही कधीही विसरू शकत नाही. प्रत्येक वेळी आम्ही संकटात असताना आमच्यासाठी जर देवासारखं कोण धावून आलं असेल ना, तर आमचे जावई बापूच आहेत, अद्वैत चांदेकर. त्यामुळे त्यांना काहीही बोलायचं नाही. तर कला म्हणते, पण आई. संगीताताई म्हणतात, बस आता कले, तू एक शब्दही बोलायचा नाही आहेस. मी जे काही बोलेन ते फक्त ऐकायचं आहे.
कले, अगं आपण हप्ते भरू शकत नाही हे आपल्याला चांगलंच माहीत आहे, परंतु आपलं घर आपण गमावू शकत नव्हतो. अगं ज्या घरामध्ये आपल्या आठवणी आहेत, ज्या घराने आपल्याला आधार दिला होता, ज्या घरामध्ये आपण आपला पूर्ण संसार केला, तेच घर आपण घेतलेल्या कर्जामुळे किंवा आपण केलेल्या चुकांमुळे आपल्यापासून दूर जात असतं, त्यावेळी जो काही त्रास होतो ना, तो त्रास मी सहन केला आहे. अगं ज्यावेळी पतसंस्थेची माणसं घरी आली, त्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं, त्यावेळी आमच्या डोक्यावरचं छप्परच गेलं होतं आणि त्याचं दुःख काय असतं ना हे मी चांगलंच अनुभवलं आहे. परंतु त्याचवेळी जावई बापू देवासारखे तिथे उभे राहिलेत आणि आमचं घर त्यांनी वाचवलं. कले, आम्ही देव कधी पाहिला नसेल गं, परंतु या माणसात आम्ही देव पाहिला आहे आणि हा माणूस म्हणजेच आमच्यासाठी देव माणूस आहे. कले, अगं काल ज्यावेळी तुझ्या बाबांनी जावईबापूंच्या पायावर डोसकं ठेवलं होतं त्यावेळी तुला फार अभिमान वाटत होता ना? त्यावेळी वाटत होतं की केवढी मोठी चूक करत आहेत बाबा, का डोकं ठेवत आहेत? परंतु जरासुद्धा विचार करावासा वाटला नाही का गं की आपले बाबा असं का वागत असतील? याचं कारण हेच आहे की जावई बापूंनी आज आम्हाला आसरा दिला आहे. अगं ज्यावेळी आमचं घर आमच्यापासून हिरावून घेतलं गेलं त्यावेळी त्यांनीच आम्हाला आधार दिला हे विसरून चालणार नाही. तर कलाचे वडील म्हणू लागतात, कले, अगं तुला हेच वाटतंय ना की जावई बापूंनी हे तुला का नाही सांगितलं? अगं ज्यावेळी आमचं घर आमच्यापासून हिरावून घेतलं गेलं त्यावेळी मी जावई बापूंना विनंती केली होती की यातलं कलाला काहीही कळू नये आणि त्यांनी आमच्या विनंतीचा मान ठेवून तुला काहीही सांगितलं नाही, फक्त आमच्या शब्दाखातर. का? अगं तर मला वाटत होतं की तुझा संसार सुरळीत चालू आहे, आमच्या या सगळ्यामुळे तुझ्या संसारात विघ्न नको यायला आणि म्हणूनच ते सत्य आम्ही तुझ्यापासून लपवून ठेवायचं ठरवलं आणि त्यासाठी आम्हाला जावई बापूंनीही मदत केली. आता मात्र कलाचे डोळे अगदी लख्ख उघडलेले असतात. संगीताताई म्हणू लागतात, जावई बापूंनी आमच्यासाठी काय केलं आहे ना हे आम्ही शब्दात नाही सांगू शकत, असं म्हणत आता संगीताताई अद्वैतकडे पाहतात आणि हात जोडत पुन्हा एकदा अद्वैतचे आभार मानू लागतात. आता ज्यावेळी कलाला सत्य समजतं त्यावेळी मात्र कला शांतच होते, परंतु कला कुठलाही विचार न करता ज्याप्रमाणे अद्वैतवर ओरडलेली असते त्याचप्रमाणे ती लगेच मागे वळते आणि अद्वैतला म्हणते सॉरी. तर अद्वैत विचारतो, काय काय म्हणालीस का तू? कारण आता तसं काही ऐकू आलं नाही, कारण तेव्हा आवाज केवढा होता आणि आता आवाज कुठे आहे? तर आता लगेच कलाही अद्वैतच्या कानाजवळ जाते आणि मोठ्यानेच म्हणते, सॉरी चांदेकर. तर आता अद्वैत विचारतो, केवढ्या मोठ्याने बोलतेस तू? तर आता कलाही कान पकडत अद्वैतला म्हणू लागते, सॉरी चांदेकर, खरंच माझी चूक झाली. कलाने आपली चूक मान्य केलेली असते आणि अद्वैतने कलाला माफही केलेलं असतं. आता त्या दोघांचं एकमेकांवर असणारं प्रेम आणि विश्वास पाहून आबांना मात्र खूप आनंद झालेला असतो. आबा हे अभिमानानेच कला आणि अद्वैतकडे पाहू लागतात. संगीताताई आणि दिनकररावही खूप खुश असतात.
परंतु रोहिणी आत्या आणि राहुलचा मात्र चेहरा पडलेला असतो. त्यांनी केलेला प्लॅन पूर्णपणे फसल्यामुळे त्यांचा खूप जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रोहिणी आत्या खूप चिडलेल्या असतात. आता रोहिणी आत्या राहुलच्या रूममध्ये येतात आणि म्हणू लागतात, राहुल अरे तू तर म्हणाला होतास की धमाका होणार आहे म्हणून, परंतु काय झालं रे? अरे साधा फटाकेसुद्धा पूर्ण वाजू शकली नाही आहे आणि तू मला बोलतोयस की धमाका झाला असता. तर आता राहुल म्हणू लागतो, मम्मा अगं मला कुठे माहीत होतं की कलाची आई त्या क्षणी तिथे येईल आणि सगळं काही बोलून मोकळं होईल. आपल्याला तर वाटलंच होतं ना की आता सगळं काही आपल्या मनासारखं होणार आहे. ज्यावेळी मी तुला म्हणाले होते त्यावेळी तुलासुद्धा हेच वाटलं होतं ना की आता दोघांचेही रस्ते वेगळे होणार आहेत, दोघेही एकमेकांच्या विरोधात उभे राहणार आहेत. परंतु बघ ना, आपण एवढा मोठा प्लॅन केला होता त्यावर सुद्धा पाणी फिरलं आहे. परंतु आता मी शांत बसणार नाही. आता मी तर अद्वैतवर बारीक लक्ष ठेवणार आहे. मला माहीत आहे अद्वैतच्या हातून नक्कीच कुठली तरी चूक होणार आणि अद्वैत माझ्या हाती लागणार. तर आता रोहिणी आत्याही म्हणू लागतात, ठीक आहे, मग मी सुद्धा आता कलावर बारीक लक्ष ठेवणार आहे. नाही जर यांच्या प्रेमाचं रूपांतर द्वेषामध्ये केलं तर नावाची रोहिणी नाही. कारण आता काही झालं तरी फक्त मला त्या दोघांना वेगळं करायचं आहे. कारण ते दोघे एकत्र दिसले ना तरी डोक्यात तिडीक जाते. आता काही झालं तरी आपण या दोघांना वेगळं करायचंच आहे असं म्हणत आता राहुल आणि रोहिणी आत्या कला आणि अद्वैतवर लक्ष ठेवायचं ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला ही रूममध्ये येते. आता कला ही अद्वैतसाठी पाणी घेऊन आलेली असते. कला म्हणू लागते, चांदेकर अरे गुंडे आणि बाबा घरी पोचले आहेत. आणि कला ही अद्वैतशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत मात्र कलाशी काहीच बोलत नाही. कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे माझ्याशी बोल ना, तू माझ्याशी अबोला का धरलायस? तुला माझा राग आलाय का? तर बोल, परंतु प्लीज असं अबोला धरू नकोस. परंतु अद्वैत कलाशी काही न बोलता झोपी जातो. आता कलाला काय करावं काहीच कळत नाही, कारण अद्वैतचा अबोला कलाला काही सहन होत नसतो. तर कला म्हणू लागते, ठीक आहे, बोलायचं नसेल तर काहीच हरकत नाही. तसंही लग्न झाल्यापासून एवढी शांतता मला कुठे मिळाली होती? मिळालीच नव्हती ना. त्या निमित्ताने का होईना परंतु शांत शांत वाटत आहे असं म्हणत कलाही मुद्दामून अद्वैतच्या समोर बोलत असते, परंतु तरीसुद्धा अद्वैत एक शब्दही कलाशी बोलत नसतो. तर कलाही अद्वैतला म्हणते, ठीक आहे चांदेकर, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे ना, मग नको बोलू, परंतु झोपतेवेळी हातातील घड्याळ तरी काढून ठेव. आता अद्वैत लगेच घड्याळ काढून ठेवतो. तर कला म्हणू लागते, वा चांदेकर, म्हणजे मी जे काही बोलत आहे ते तुला ऐकू येत आहे, परंतु तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे हे मात्र खरं आहे असं म्हणत आता कलाही म्हणते, ठीक आहे, नसेल बोलायचं तर काहीच हरकत नाही. परंतु अद्वैतचा शांतपणा हा कलाला सहन होत नसतो. आता म्हणूनच कला म्हणते, काहीतरी करावं लागेल, या चांदेकरला बोलतं तर करावंच लागेल असा विचार करत आता कलाही मुद्दामहून मोबाईलवर अलार्म लावते आणि अद्वैतला बोलतं करण्यासाठी कलाही मुद्दामहून झोपी जाते आणि अद्वैतच्या उठण्याची वाट पाहत असते. आता अलार्मच्या आवाजाने अद्वैतला त्रास होत असतो, परंतु कला काही अलार्म बंद करत नसते. तर अद्वैत म्हणू लागतो, वा, म्हणजे इथे झोपायचं आणि असं झोपतेवेळी कोण अलार्म लावतं? असं म्हणत आता अद्वैत कला उठण्याची वाट पाहत असतो, परंतु कला काही उठत नाही आणि म्हणूनच आता अद्वैत स्वतःहूनच अलार्म बंद करण्यासाठी जातो. परंतु अलार्म बंद करत असताना अद्वैतचा तोल जातो. आता अद्वैत कलाच्या अंगावर पडतो. आता कला दचकते आणि उठते आणि म्हणू लागते, चांदेकर हे तू काय करत आहेस? तर अद्वैत म्हणतो, मी तसं काहीच करत नाहीये. कला म्हणते, तसं म्हणजे काय? तर अद्वैत म्हणतो, मी म्हणजे काहीच करत नाहीये, तसं पण नाही आणि असं पण नाही. असं म्हणत आता अद्वैत स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असतो. कला म्हणू लागते, चांदेकर परंतु अलार्म बंद करायचा तर मला सांगायचं होतं ना, कारण तू माझ्याशी बोलत नव्हतास आणि तू माझ्याशी बोलावास यासाठीच तर मी हे सगळं काही केलं होतं. आता तरीसुद्धा अद्वैत काहीच बोलत नाही. अद्वैत कलाला म्हणू लागतो, मला तुझं वागणं आवडलं नाही. कला म्हणते, सॉरी, मी अलार्म लावला म्हणून तुला राग आलाय का? तर अद्वैत म्हणतो, ते नाही. तर कला म्हणते, मग? तर अद्वैत म्हणतो, तू मगाशी जे काही वागलायस ना ते मला पटत नाही आहे. तर कला म्हणते, सॉरी चांदेकर, मी म्हणाले ना खरंच माझी चूक झाली आहे, त्यासाठी मला खरंच माफ कर. मी तुझ्यासाठी काय करू मला सांग, मी जे सांगशील ते करायला तयार आहे, परंतु प्लीज मला माफ कर. तर अद्वैत म्हणतो, खरंच तू माझ्यासाठी काहीही करायला तयार आहेस? तर कला म्हणते की हो, तुला जे हवंय ते माग. तर अद्वैत म्हणतो, ठीक आहे मग. तर कला मनाशीच म्हणते, आता हा चांदेकर नक्कीच काहीतरी महागातलं मागणार आहे. तर अद्वैत कलाला म्हणू लागतो, जेव्हापासून मी आजारी पडलो आहे तेव्हापासून हे डाएटच चालू आहे आणि या डाएटला मी खरंच खूप कंटाळलो आहे आणि त्यासाठी मला काहीतरी असं चमचमीत आणि माझ्या आवडीचं खायचं आहे. तर कला म्हणते, एवढंच ना, मग तू काहीच काळजी करू नकोस, उद्या सगळं काही तुझ्या आवडीचंच बनवलं जाईल. आता मात्र अद्वैत खुश होतो आणि कलाला म्हणू लागतो, खरं तर मला असं काहीतरी खायचं आहे की ज्यामुळे मला शांत झोप लागेल, म्हणजे खाल्या खाल्या मला सुस्ती येईल. असं म्हणत अद्वैत झोपी जातो. आता अद्वैतच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून कला मनाशीच म्हणते, किती निरागस वाटत आहे चांदेकर. असं म्हणत आता कला ही प्रेमानेच अद्वैतकडे पाहत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता कला ही अद्वैतला म्हणते, हे घे, हे घे तुझ्या आवडीचा ब्रेकफास्ट. असं म्हणत आता कलाने अद्वैतसाठी काकडी आणि बॉईल केलेली अंडी आणलेली असतात. तर अद्वैत म्हणतो, हे हे माझ्यासाठी बनवलंयस तू? असं म्हणत आता अद्वैत हा कलाकडे पाहतो आणि त्यानंतर संगीताताई म्हणा म्हणू लागतो, काय तुम्ही लहानपणी हिला बदाम का नाही दिलात, सगळंच विसरू लागली आहे. असं म्हणत आता अद्वैत रागानेच रूममध्ये निघून जातो. तर आता संगीताताई कलाला म्हणू लागतात, कले अगं काय चाललंय तुझं हे? तर कला म्हणते, आई अगं थोडीशी मस्करी. असं म्हणत कलाही अद्वैतकडे पाहू लागते. आता कलाने अद्वैतसाठी नक्की त्याच्या आवडीचं काय बनवलं असेल आणि या सगळ्यामुळे अद्वैत कलावर खुश होईल का नकळतपणे? आता अद्वैतही कलाच्या प्रेमात पडेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.